राज्याच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल घोषित होऊन 3 महिन्याचा कालावधी लोटत आला आहे. बहुतेक आमदार आपापल्या मतदारसंघात कार्यरत झाले आहेत. अशातच राज्याच्या राजकारणात सध्या सर्वाधिक चर्चेत असलेला विषय म्हणजे मुंबईच्या आकाशवाणी आमदार निवासातील दुसऱ्या मजल्यावरील 212 क्रमांकाच्या खोलीवरून आमदार सत्यजीत तांबे आणि आमदार अमोल खताळ यांच्यात झालेला थेट संघर्ष. नेमकं काय आहे प्रकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, मी विठ्ठल. आपण vedh.com हा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबईतील आकाशवाणी आमदार निवासात राज्यातील अनेक नेते राहतात, पण सध्या ह्या इमारतीत गाजत आहे एकच वाद, 212 क्रमांकाच्या खोलीचा. या खोलीवरून आमदार सत्यजीत तांबे आणि आमदार अमोल खताळ यांच्यात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाला आणि त्यांची जागा घेतली आमदार अमोल खताळ यांनी. तर दुसरीकडे नाशिक विधान परिषदेचे आमदार सत्यजीत तांबे हे देखील संगमनेरमधील आमदार आहे. याच पार्श्वभूमीवर मुंबईतील आमदार निवासातील 212 क्रमांकाची खोली गेल्या 15 वर्षापासून माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याकडे होती. 23 नोव्हेंबर रोजी निवडणुकीचा निकाल घोषित झाला आणि तिसऱ्या दिवशी आमदार सत्यजीत तांबे यांनी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची खोली मिळवण्यासाठी पत्रव्यवहार केला आणि त्यांना ती खोली प्रदानही करण्यात आली. आमदार सत्यजीत तांबे यांनी त्यांच्याकडे 6व्या मजल्यावरील 624 क्रमांकाची खोली असतानाही विधानसभा सचिवालयाकडे 212 क्रमांकाच्या खोलीची मागणी केली. त्यानंतर सचिवालयाने 17 जानेवारी 2024ला पुन्हा त्यांना 6व्या मजल्यावरील खोली सोडण्याच्या अटीवर 212 क्रमांकाची खोली देण्याचा आदेश काढला. या दरम्यान माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा पराभव करून विधानसभेत पोहोचलेल्या आमदार अमोल खताळ यांनी 212 क्रमांकाची खोली मिळवण्यासाठी सचिवालयात पत्र दिले. त्यावर 30 जानेवारी रोजी निर्णय होऊन आकाशवाणी इमारतीतील 212 क्रमांकाची खोली अमोल खताळ यांना देण्यात यावी असा आदेश विधिमंडळाचे सचिवालयाने दिला. मात्र तत्पूर्वीच आमदार सत्यजीत तांबे यांच्या ताब्यात असलेल्या खोलीचा वाद निर्माण झाल्याने आमदार तांबेंनी आपले राजकीय वजन वापरून 7 फेब्रुवारी रोजी पुन्हा नव्याने 212 क्रमांकाची खोली मिळवल्याचा आदेश आणला. त्यावरून दोन्ही आमदारांमध्ये वाद निर्माण झाल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षकांनी सचिवालयाकडून अभिप्रायही मागवला. त्याचा संदर्भ देत सचिवालयाने 18 फेब्रुवारी रोजी पीठासीन अधिकाऱ्यांनी दिलेल्या मान्यतेनुसार 7 फेब्रुवारीच्या आदेशानुसार कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. यावरती अमोल खताळ यांनी माध्यमांसमोर बोलताना सांगितले, हा मुद्दा केवळ खोलीचा नसून संगमनेरच्या जनतेसाठी असलेल्या सुविधांना बंद करण्याचा काँग्रेसचा डाव आहे. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्याकडे असलेली खोली आपोआप आमदार सत्यजीत तांबे यांच्याकडे आली. त्यानुसार माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाल्याने त्यांच्या जागी निवडून आलेल्या आमदाराला त्यांची खोली मिळाली पाहिजे, अशी परंपराही आमदार निवासाच्या बाबतीत जोपासली जाते. हा प्रकार जाणीवपूर्वक माझ्या कार्यकर्त्यांना व मुंबईत काम घेऊन येणाऱ्या सर्वसामान्य लोकांना त्रास व्हावा या हेतूने केला जात आहे आणि आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र आपण कुठेही कमी पडणार नाही. अमोल खताळ यांनी माध्यमासमोर बोलताना सांगितले. तरी 212 नंबरची खोली कोणाला भेटणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्ही या मुद्द्यावर तुमचं मत खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.